काही करा, आपल्या लेकरं शक्तिशाली बनवा. आपला केलं आपल्या लेकराचं काय, कुणाच्या नातवाच्या कामा, कुणाच्या बहिणीचे येईन, कुणाच्या भावाचे येईन, आरक्षण मिळवायचे. काही करू, एकदा नाविलाज म्हणून आपण आपल्या नेत्याला एकदा विचारा, तुम्ही आमचं आरक्षण द्या, नसता एवढ्या वेळेस आमच्या मागं उभा राहा. आपण आपल्या नेत्याला उद्यापासून सुरू करायचं. 75 वर्ष आम्ही तुम्हाला दिलं, फक्त 5 वर्ष आमच्या मागं उभा राहा. ते जर नाही राहिला तर समजायचं ही अवलाद आपली नाहीच, फक्त मोठं होत तर आपल्या बघू. काही करा, एकजूट तुम्ही दाखवली ना, अशी एकजूट मुंबईला जाताना एकदा होते ना, आता दुसऱ्यांदा येवो. खरंच पुणेकरांना मानावं लागेल, इतक्या वेळ चलतंय तरी म्हणायचे 2 किलोमीटर राहील. मला तर काही सुचना, म्हणलं ठुली अशी किती लांब. त्या पोराला परत बोलून घेतलं, म्हणलं किती लांब राहिले रे? ते म्हणलं हे काय इथं इथं म्हणत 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 किती वाजले राहते?
9, 9:30.
तो आम्हाला 2 वाजता म्हणला तो हे काय इथं आलं. इतकं चलत होत कातू कातू तरी वर करा. त्या पोलीस बांधवाची फजिती लूट लूट. मला एक कळलं नाही तुमचे काम. पोलीस जागा करते, पोलीस तुम्हाला लुटतात का तुम्ही त्यांना लुटतात? मला मिळत लागा ना हो. कोण कुणाला लुटीत होतं मिळत नाही. त्यांची फजिती मरणाची केली तुम्ही, त्यांनी तुमची केली, कारण तुम्ही रेटाना ते तर का करते. आणि मुंबईत जायचं नको आता, का जायचं? एक पेर पटका हाणायचाच का? जरा बऱ्याच जणांना मस्ती आली, थोडं थोडं जाऊन आलेलं बरंच राहिले एखादी बार. सगळे येतात का? सगळेचे सगळे? मग तर त्यांना मुंबईत बाहेरच यावं लागेल. हा? दोन कामं करून काय मग आपण 29 तारखेला निवडणूक लढायचं का पाडायचे? आणि तुम्ही म्हणता तसंच होईल, काळजीच करू नका. तुम्ही म्हणता तसंच होणार आहे, तुम्ही काळजीच करू नका. कारण मी सुद्धा, मला सुद्धा काही मर्यादा आहे, मला बी मर्यादा आहे. किती दिवस लढायचं, किती दिवस नाही. देशातला मराठ्याचा किंवा कोणत्या जातीचा एवढा मोठा लढा झाला नाही. एक वर्ष सलग हे आंदोलन सुरू आहे. देशातला पहिला मराठ्याचा लढा आहे सलग सातत्यानं.
आणि टेम्पोत येऊन लाखात लोक पुन्हा कमी जास्त नाही झाले. ही देशात कधीच असला लढा झाला नसेल. मला पण मर्यादा आहे. मी किती दिवस आता सहन करायचा माझ्या समाजाचा अन्याय? किती दिवस आम्ही लढत राहायचं? आता उद्याच्या 29 तारखेला एक वर्ष पूर्ण होईल. एक वर्ष सलग लढा सुरू आहे. इतका संयमानं शांततेने चालवलाय. आणि तुमच्या चरणी खरंच पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नतमस्तक यासाठी होतो, तुम्ही शब्दाच्या बाहेर गेले नाही. शांत राहा म्हणलं की शांत राहायचं. आता फक्त सांगतो तेवढं करा, ह्या बारीनं शांतच राहायचं. जर 29 तारखेला पाडायचं किंवा उभा करायचं ठरलं, समजा उभा करायचं ठरलं, तर तुमच्या मागे एक काम, उमेदवार लई येत. अरे उमेदवार उभा करायचा म्हणल्यावर ते आलंच ना. आता समजा उमेदवार उभा करायचं ठरलं, तर आता एक काम करायचं तुम्ही. आज उमेदवार उभा करायचं म्हणलं की इतके उमेदवार आहेत मराठ्यात, अगं बा, संगत 150 आहेत, एका गाडीत सहा सहा. आपलं काय ठरलंय? जात मोठी करायची. जातीसाठी आपल्याला राजकारणात जायला लागतंय, जायचं नसतं तरी बी. कारण हे द्यायनातच, मग तिथं जायचं म्हणल्यावर कुणी दिला तरी एक समजा इच्छुक असला पाहिजे, त्यात दुमत नाही. 15, 16, 20, 50, 100 इच्छुक असू द्या, पण आपल्याला काम काय करायचंय? जातीसाठी, राजकारणासाठी नाही, स्वार्थासाठी अजिबात नाही. मग कोणी एक दिला म्हणून काय फरक पडला? एक कोणी दिला म्हणून काय फरक पडला? एक जण उभा करायचा आणि जरी इच्छुक असले तरी सगळ्यांनी असं समजायचं की मीच आमदार, आणि त्याचं काम करायचं, त्याला सगळ्यांनी मिळून निवडून आणायचं, सगळ्यांनी. ते मलाच हाणीन मग. अरे तुला सांगतो, 9च्या पुढं मी एवढा लोडमध्ये येतो आणि त्याला उभा केल्यावर कसं व्हायचं भाऊ? मग इतके पाय तुडी तर ते लय अवघड खेळ आहे देव. दारू एक सोडा राव, तुमच्या पाय पडतो आम्ही आबा. दारू सोडा फक्त मराठ्याचे लोक. काही ऐकू नका मग, फक्त दारू सोडा. इतका दारू त्रास होतो, असे कचाकच पाय तोडी देत. आणि तुमच्याकडे टप्पूचे टप्पू पोरं पायावर पाय दिला तर पायच काढीत नाहीत, मला भेट नाही कोणी. कचा कशा देत परत. फोटो बी तेच काढी देत, मोबाईल उलटा धरता, मला म्हणतो मी कस काय दिसना आता? मला काय माहित मोबाईल मध्ये मी कस काय दिसना?
फक्त दारू सोडा. एक उमेदवार द्यायचा, इच्छुक किती असू द्या, इच्छुक किती असू द्या, एक उमेदवार दिला ना त्याला सगळ्यांनी निवडून आणायचं, शान मराठ्यांचे राखायचे. आणि एक दिलेला असतानाही जर बाकीचे उभा राहिले तर आपण त्याचा असा अर्थ समजायचा, हे जातीच्या विरोधात होतं, हे आपल्या आंदोलनात नव्हतं, हे आंदोलन याच्यासाठी होतं की याला उमेदवारी घ्यायची म्हणून होतं, हे जातीसाठी आलेलं नाही. कारण एक ठरला तिथं जातीचा प्रश्न, तो जातीसाठी लढायचा, आपल्या राजकारणासाठी नाही. त्यामुळे ते एक लक्षात ठेवा, त्यांनी जर पुन्हा ते बळच उभं राहिलं तर आपण समजायचं हे जातीसाठी आलंच नव्हतं, याला काहीतरी याचा स्वार्थ होता म्हणून आलं. जातीचा स्वार्थ याच्या मनात नाही. दुसरं काम करायचं,
पाटील, पुण्यातले सगळे आमदार निवडून देऊ आम्ही.
मी उभा करतो मग जाऊ देईन काय, बेडात असंच म्हणते, कोणत्या जिल्ह्यात जातो मी असंच म्हणते की पाडाच म्हणतात, आणि सगळ्या जातीचे लोक म्हणतात, नुसते मराठीचे नाही सगळेच म्हणतात एकदा पाडाच. अरे मुसलमान तर आपल्या पुढे, मुसलमानच म्हणते एवढं पाडो, मी पाडा म्हणलं की ते म्हणतात पाडो, म्हणलं पाडो तर पाडो, जाऊ दे पाडो सगळं. इतकं संपलं, यांचा कार्यक्रम संपला. दुसरं काम करायचं, मतदान मराठींनी ह्यावेळी 100% करायचं, म्हाताऱ्या माणसासहित मतदान करायचं, मतदान 100% करायचं म्हणजे करायचं, एकही फुले वायाला जाता कामा नाही. इतकं सावध राहायचं. आतापासूनच शिकवायला लागलो मी तुम्हाला. फोन, तिसरं काम फोन याच्यासाठी वापरायचे, नुसते पाहुणे जागे करायचे 3 महिने, 3 महिने काम करा, 5 वर्ष मराठीचं कल्याण झालं. नुसते पाहुणे जागे करायचे, जे पाहुणा ऐकत नाही त्याचं जावई नेऊन बसायचं. त्याला म्हणायचे एवढी बार नुसतं त्या पक्षाचा आहे, पण त्या पक्षाला गाडी लागून दे, एवढी बार जातीसाठी कर, जावई तिथून उठूनच द्यायचं नाही, जावई सासऱ्या पुढे जाऊन बसायचं. इतकं फोनचं काम राईट करायचं. चौथं काम, राजकारणी लोक इतके चांगले येतात, किंवा एखादा बाबा ना देते आणि त्या बाबाला ट्रॅव्हल देतात आणि मग ते तीर्थयात्रेला घेऊन जाय बरेच. आपले भोळे लोक ते म्हणते चला मग देवधर्म करून येऊ, ट्रॅव्हल फुकट हे. आणि ते 31-40 हजार मतदान आपलं तीर्थयात्रेला घेऊन जाते, तवर आपलं सीट पडत आहे इकडं. या बारीने आपल्या घरच्याला सगळ्या सांगा, तीर्थयात्रेला मतदान झाल्याशिवाय कोणी जायचं नाही. एकदा मतदान झालं की त्याला म्हणा 5 वर्ष तिकडच जाय, पुरे देव झाल्याशिवाय माघारी येऊच नको.
इतकं काम ताकदीनं करायचं. बोगस मतदान पुढं बाहेर काढायचं. यांनी बाहेर जिल्ह्यातले पाहुण्याचं मतदान इकडे लावलं, एक बोगस मतदान होऊन द्यायचं नाही. पोलिस किती आणले गावात तरीही कोणी घाबरायचं नाही मतदान केल्याशिवाय. कोणी शेतात. आता मराठ्यांच्या मनस्थिती झालेली. तुम्हाला आठवं काम सांगतोय, तुमच्यावर जर दबाव राजकीय नेत्याने आणला गोरगरीब मराठ्यावर, रॅलीला जाऊ नको, सभाला जाऊ नको, प्रचाराला जाऊ नको, गरीब भेटेत. फक्त एक गोष्ट आजच लक्षात ठेवा, मतदानाला जाताना मतदान करताना कोणीच बघत नाही तू कुठं करतो म्हणून. त्याच्या संग झेंडा काय करता मग खा बी त्याचं कच्चू. आणि मतदानाच्या दिवशी असा कार्यक्रम दाखवा की ते म्हणला पाहिजे मी पडलोच कसं काय. त्याच्या कॉलेज शाळावर मास्तर जरी असले तरी मराठ्याच्या मास्तरांनी पोराच्या जातीच्याच बाजूने मतदान करायचं. नोकरदारांनी सगळ्यांनी, शेतकरी मराठ्यांनी सुद्धा सगळ्यांनी एकजुटीनं मराठ्याच्याच उमेदवाराला मतदान करून त्याला निवडून आणायचं, इतक्या ताकदीने हे करायचं. कारण एका जिल्ह्यात असंच झालं, मराठ्याचे सगळे नेते व्यासपीठावर, तरी सीट पडलं. आणि मग त्यांच्यात त्यांच्यात बेरी सुरू झाली. ते म्हणले मायला इतके होते व्यासपीठावर, मी कसं काय पडलो? ते म्हणला मी केलं तेव्हा ते नसेल केलं. असंच करायचं आपण बी. लय दबावाने असल्या गोरगरीबावर गोरगरीबावर म्हणायचं मी केलं तेव्हा मतदान, पण त्याने केलं नसतं, नुसतं याने त्याच्यावर त्याने याच्यावर ढकलायचं, पण यांना पाडायचं. तेच लय डोकं लावतात का, आपण सुद्धा भारी डोकं लावायचं. मात्र मराठ्यात एक परिवर्तन झालं, ते लय मला आवडलं. मराठा पैशासाठी काम नाही करत. तो हे मतदानाचे पैसे नको म्हणतात आम्हाला, तुलाच राहू दे, तोय श्रीमंती तोया घरी ठेव. या एकजुटीला सलाम आहे. आणि जर पाडायचं ठरलं, आता हे निवडून यायचं सांगितलं, आणि जर पाडायचं ठरलं तर ते तर लय सोपं आहे, नुसतं नाव सांगूस तर गेलाच गेलाच तो, राहतच नाही तो. माग मी नाव नाही सांगितलं, मी फक्त म्हणलं ज्याला पाडा त्याला पाडा. इतके मराठी चॅप्टर राईटच पाडलं. आता गिरीश महाजन म्हणतो मराठ्याला आरक्षणात नाही मिळू शकत. अरे तो या मतदारसंघात 1,36,000 मराठ्याचं मतदान आहे.
येवल्यावाला म्हणतो मराठ्याला आरक्षणच नाही मिळू शकत. तिथं 1,16,000 आहे येवल्यात बी. आणि येवल्याचा तर विषय असा आहे, मी जर म्हणलो का त्याला निवडून आणा तरी मराठी त्याला पाडणार आहे. इतके पिसाळे आहेत मराठी तिथले. ते तर येतच नाही रे, त्याला येऊन देत नाही मी. मराठ्याच्या वाटा गेलेला माणूस मी तुम्हाला दुसऱ्यांदा सांगायला लागलो, मी बेगडी नाही. मला मराठ्यांच्या कोणत्याही क्षेत्रातल्या मराठ्याला जर त्रास झाला तर मला सहनच होत नाही. मी बदलाच घ्यायच्या मागे लागतो. आणि तुम्ही बी मला उघडं पाडायचा प्रयत्न सरकारने केला, तुम्ही एकजूट दाखवून बदलाच घेतला, त्याबद्दल तुमच्या चरणी पुन्हा नतमस्तक होतो. मला एकटं पाडायचा प्रयत्न केला, तुम्ही बदला घेतला. मराठ्यांना अरे मग आगेचे ना माग तरी हाय कुठं मी? मग आगेचे टेन्शनच ना घेऊ तुम्ही आता. आता बेल्ट लावून आगे मी इकडून सलाईन लावून बी वंदे आता जे होईन वय होईन काय आता. सगळ्यांना माझी पुन्हा एकदा विनंती, जात वाचवायचं मराठा समाज शिकला आणि जातीचे लेकरं मोठं करायचं सुद्धा मराठा समाज शिकला. स्वाभिमान वाटायला लागला आता मराठ्यांचा. आणि माझ्या जातीत मी जन्मलो त्याचाही मला गर्व वाटायला लागला की जात असाव तर अशी. नुसती बातमी कोल्हापुरातून काय व्हायरल झाली तर सांगलीतच मराठी पेटले, पुण्यातले तर इतके पेटले की पुरा देश बघतोय आज पुण्यात. पुण्यात एवढी रेकॉर्ड ब्रेक करते अचानक कशाची, असंच पुऱ्या राज्यात होणार आहे. आता राहिलं कोकण, विदर्भ आणि खानदेश. खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा इथले सगळे सीटं पडत आहेत, काळजी करू नका. आता राहिला फक्त मुंबईचा विषय. आपण काय गप्पा मारत नसतो, बळच पडत नसलं तरी पडत म्हणत नाही. मी मुंबईत घुसलोय किंवा घुसलेत लोक, मुंबईत 17 ते 18% लोक हे महाराष्ट्रातून गेले. प्रत्येक मतदारसंघात किती मराठ्याचं मतदान आहे आपल्या महाराष्ट्रातलं, मुंबईत म्हणतो, कारण मुंबईत पाडणं थोडं जड आहे आपल्याला, जे खरं आहे ते सांगतो, किंवा निवडून आणणं सुद्धा जड आहे. पण आपण जे ह्या 7-8 दिवसात शोध घेतला ना, मुंबईतले सुद्धा जवळपास आतापर्यंत 19 सीटं पडू शकते, एवढी महाराष्ट्रातून गेलेल्याची ताकद तिथे.
महाराष्ट्रातून गेलेल्या लोकांचे. आणखी 7-8 दिवसात म्हणजे 29 तारखेपर्यंत बराच डाटा येईल आपल्याकडे की मुंबईत महाराष्ट्रातून कामासाठी गेलेले गोरगरीब मराठी हे जरी त्यांच्या दबावाखाली असले तरी ते पाडणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र एक नाही, मराठवाडा एक नाही, हे आपल्या दरी निर्माण करायचं काम केलं होतं. आपण सख्खे एका आईचे भाऊ असल्यासारखे तरी आपल्या दरी दाखवत होते, एका आईचे लेकर असल्यासारखे दाखवत. काय केलेलं आहे पश्चिम महाराष्ट्राने मराठवाड्याचं? मराठवाड्याने काय केलंय पश्चिम महाराष्ट्राचं? किंवा पश्चिम महाराष्ट्राने मराठवाड्याने विदर्भाचं काय केलंय? काहीच नाही. मग हे यांच्या राजकीय स्वार्थासाठी मतभेद दाखवते आपल्या. पण पश्चिम महाराष्ट्र ताकदीने उठला ना, मराठवाड्यापेक्षा जास्त ताकदीने उठला, तुटून पडला एवढं. ही एकजूट राहू द्या. मी खरंच आज आनंदी आहे की माझा मायबाप समाज स्वतःच्या लेकराच्या जातीच्या बाजूने उठला, पक्षाला लाथाळलं, पक्षाला पायाखाली तुडवलं, पक्षाच्या नेत्याला सुद्धा तुम्ही पायाखाली तुडवलं. मराठ्याचे जातवान अवलाद ही स्वतःच्या पोराच्याच बाजूने उभा राहणार आणि जातीच्याच बाजूने उभा राहणार, नेत्याच्या बाजूने अजिबात उभा राहणार नाही. आणि पक्षाला आणि नेत्याला बाप मानायचं आता बंद करायचं, आपल्या जातीला बाप मानायचं. माझा शब्द आहे तुम्हाला, मला जीवत जरी मारला नाही यांनी तरी मी ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय यांना सोडत नाही. काळजी करू नका, मरेपर्यंत तुमच्याशी गद्दारी करणार नाही. तुमची मान खाली होईल असं एकही पाऊल उचलणार नाही. समाजाला डाग लागल अशी कुठलीच गद्दारी मी तुमच्याशी करणार नाही. तुम्हाला मायबाप मानलं ना, तुम्हाला शोभल असाच मुलाप्रमाणे काम करेन, कधीच तुमच्याशी गद्दारी करणार नाही. आपले राजकारणाच्या पलीकडे एकजूट राहू द्या. आपली जात आपल्याला मोठी करायची. सगळ्यांना आपण आपल्या जाती मोठ्या केल्या, फक्त मराठ्यांची जात मागं पडली. असेच कणखर बना, असेच कडवट राहा, असेच कट्टर बना. स्वतःचे मुलं मोठं करायची वेळ आली. जर आपण घरात बसून राहिलो किंवा घरातच सभा बघितल्या, शेतात मोबाईलवर जर सभा बघितल्या, आपण जर गर्दी नाही केली आणि एकजूट जर नाही दाखवली तर आपला दबाव सरकारवर पडणार नाही. त्यामुळं घरात बसून बघू नका, शेतात मोबाईलवर सुद्धा बघू नका, प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी व्हा. एक दिवस कामं सोडायचे पण आपली शक्ती दाखवायची. मराठे घराघरातून एक झाले. सरकारने किती गैरसमज पसरू द्या, मी आणि माझे विचार मराठ्यांच्या हृदयात आणि मनात बसले, ते कोणाचेच बाप काढू शकत नाही आता, कोणाचाच.
त्यामुळं काळजी करू नका. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण देणार आहे. EWS आरक्षण त्यांनी घालवलंय आपलं. आपण 10% ECBCचं आरक्षण मागितलं नव्हतं तरी आपल्यावर लादलं बळच. आपले मागणी नसून बळच दिलं. EWS रद्द केलं. पोरांचे प्रचंड हाल यांनी केले. आपण त्यांच्याकडे तीन मागण्या केल्यात आणि पुण्याच्या या लाखोच्या संख्येने जमलेल्या मराठ्याच्या साक्षीनं पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांकडे आव्हान मागणी करतोय. या पुणे जिल्ह्यातल्या जमलेल्या मराठ्यांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं EWS आमचं मराठ्यांचं रद्द केलंय, ते पुन्हा सुरू करून तो ऑप्शन सुरू करा. ECBCचा पण ऑप्शन ठेवा. कुणबी प्रमाणपत्र निघाले तर OBCचा सुद्धा ऑप्शन ठेवा. या तिन्हीपैकी एक कोणताही विद्यार्थी ऑप्शन घेईल आणि आपलं भविष्य घडवेल. ज्या मराठ्यांच्या पोराने EWS मधून फॉर्म भरले, ECBC सुरू व्हायच्या अगोदर आणि त्यानंतर, त्या विद्यार्थ्यांचे अर्ज रद्द करू नका. त्या पोरांचा वाटोळा करण्याचा अधिकार तुम्हाला नाही, नसता तुमचं सरकार पाडल्याशिवाय मी सोडणार नाही. माझ्या मराठ्याचा वाटोळा केला. सांगितलेलं सरकारनं लक्षात असू द्या. मराठा आणि कुणबी एकच आहे. हा कायदा 2004 साली सुशील कुमार शिंदे सरकारनं पारित केला. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे. हाच आधार घेऊन सुशील कुमार शिंदे सरकारनं अध्यादेश पारित केलाय. त्याच्यात अटी शर्ती शिथिल करा आणि त्याच्या सुलभता आणि ती पुन्हा लागू करा. नसता नव्याने अध्यादेश करा. मराठा आणि कुणबी एकच आहे, 83 क्रमांकाला आहे. OBCची यादी आहे. मराठा आणि कुणबी एक आहे. मराठ्यांचा आणि कुणबींचा व्यवसाय एकच आहे. ज्यावेळेस OBC आरक्षण दिलं गेलं, त्यावेळेस व्यवसायाच्या आधारावर दिलं गेलं. ज्या 150 ते 180 जाती OBC आरक्षणात घातल्या, त्या व्यवसायाच्या आधारावर घातल्या. आज त्या जाती 350 ते 450 झाल्या. मग ह्या वरच्या जाती आल्या कुठून? ज्या जाती OBC आरक्षणात घातल्या, त्या जातीची पोट जात आणि उपजात म्हणून नंतर 400, 450 जाती जास्त वाढवल्या. जर त्यांचा आणि यांचा व्यवसाय एक आहे, त्यांची जातीची पोट जात म्हणून आरक्षणात घालता येते, तर मग कुणबी मराठा हा आरक्षणात आहे. कुणबी आणि मराठा तर एकच आहे. कुणब्यांचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एक आहे. मराठ्यांची पोट जात म्हणून कुणबी घोषित करा आणि पुन्हा मराठा आणि कुणबी एक हे कायदा पारित करा. नसता मी सरकार पाडल्याशिवाय सोडणार नाही, जाहीर सांगतो. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे करा.
सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तात्काळ करा. दुसरं सांगतो, या राज्यातले आजपर्यंत झालेले सगळे गुन्हे मागे घ्या. सरसकट पाहिजे, पहिल्या दिवसापासून सरसकटची मागणी. मराठवाड्याच्या गॅजेटसह सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सगळे गॅजेट लागू करा. ज्या आमच्या 8-9 मागण्या त्या सगळ्याची सगळ्या मान्य करा, तसा तुम्ही शब्द दिलेला आहे. जर तुम्ही 29 ऑगस्ट पर्यंत नाही केलं, एकदा जर मराठ्यांचा निर्णय ठरला, पाण्याचे गुंफा करायचे, तर मी एक इंच सुद्धा मागे सरकारणार नाही, सरकारला जाहीर सांगतो. कारण मी माझ्या समाजाच्या शब्दाच्या पुढे जात नाही. समाजाला धोका द्यायची सवय मला नाही. तुम्हाला संधी आहे. शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, तुम्हाला दोघांनाही सांगतो, तुम्हाला संधी आहे. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. तुम्ही आमचा हक्काचं आरक्षण द्या, आमच्या मागण्या पूर्ण करा. नसता हेच मराठे या राज्यात तुमचं एकही सीट निवडून येऊन देणार नाही, ते तुम्हाला जाहीर सांगतो. मराठ्यांनाही माझी विनंती आहे, नेत्याला आणि पक्षाला मोठं करायचं आता बंद करा. तुमचेच लेकरं तुम्हाला उद्या शिव्या घालतील, पुढच्या पिढ्या आपल्याला माफ नाही करणार. तुम्ही पक्षाला नेत्याला मोठं केलं, आम्हाला मोठं करण्यासाठी काय केलं? एवढ्या वेळेस आपल्या लेकराच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहा. मी तुम्हाला मुलगा म्हणून तुमच्या पायाला हात लावून सांगतो, मी लढायला खंबीर आहे. यांनी किती षडयंत्र रचले तरी देवेंद्र फडणवीस यांचे सगळे षडयंत्र मोडण्याची ताकद माझ्यात आहे, तुम्ही काळजी करू नका. मला चारी बाजूने यांनी घेरलंय, मला उघडं पाडायचा प्रयत्न केलाय. मला आता तुमची गरज आहे मराठ्यांनो, तुमच्या साथीची आणि आशीर्वादाची मला गरज आहे. आता फक्त उघडं पडू देऊ नका, यांच्या मुंडक्यावर पाय देऊन मराठ्यांना आरक्षण मिळवून देतो, काळजी करू नका. फक्त एकजूट राहा. पूर्ण राज्य आपल्याला एक ठेवायचं, या राज्यात शांतता ठेवायची म्हणून ही शांतता रॅली. देवेंद्र फडणवीसला आणि या छगन भुजबळला दंगली घडवायच्या. मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर जायचं नाही आणि ओबीसीने सुद्धा मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही. शांतता ठेवायची, यांचं स्वप्न पूर्ण होऊ देऊ नका.
काही करा, यांचं स्वप्न पूर्ण होऊ देऊ नका. आपली जात जागी करा. व्यवसायातल्या मराठ्यांना साथ द्या. गरीब मराठ्यांना सुद्धा व्यवसायातल्या मराठ्यांनी साथ द्या. आणि इथून पुढं मराठ्यांनी आणखीन एक परिवर्तन करा. मराठ्यावर संकट आलं तर त्याच्या मदतीला धावून जा, बघायची भूमिका घेऊ नका. तातडीने एकमेकाच्या मदतीला जात जा. आपल्याला जात वाचवायची आणि लेकरं पण वाचवायचे. मी जिवंत आहे तोपर्यंत मराठ्यांच्या केसाला धक्का लागून देणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. पण या जगात जर मी नसलो तर माझा मराठा समाज एक झालेला तुम्हाला फुटू द्यायचा नाही, जबाबदारी तुमच्यावर आहे, लक्षात असू द्या. जात आणि जातीचे मुलं जगवायची जबाबदारी तुमच्यावर आहे, कारण शेवटी हे शरीर आहे. मी पूर्ण आयुष्य माझ्या समाजाला दिलं आणि राहिलेलं आयुष्य सुद्धा मेल्याच्या नंतरही मी सगळे अवयव दान करण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्या शरीराची राख होण्यापेक्षा समाजाच्या कामाला येईल म्हणून पूर्ण शरीर मी दान समाजासाठी केलंय. सांगली साताऱ्यातल्या काही बांधवांनी सुद्धा मला वाटतं घोषणा केली, त्यांनी सुद्धा शरीरदानाची घोषणा केली. माझं तुमच्याकडे पुन्हा पुन्हा आव्हान आहे, आपले लेकरं मोठे करायचे बरं का. माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्याला पाणी येऊ देऊ नका मायबाप मराठ्यांनी. एका टक्क्यावर हुकलेलं लेकरू जनावरासारखं ओक्सा ओक्सी घरी रडत यायला लागलं. एका टक्क्यावर हुकलेल्या लेकराला बापाला काय सांगावं कळत नाही आणि आई बापालाही समजत नाही या लेकराची काय समजूत करावी. आता थोडे भानावर या मराठ्यांनी स्वतःच्या लेकरा आणि जातीचे जात आपली याचे अश्रू पुसायचे शिका. कोणी नाही बरं, कोणी कोणाच्या मदतीला नाही येत. स्वतः मोठे उत्तर मराठ्यांच्या पुढे पुढे करते. ज्यावेळेस आपल्या लेकरावर संकट उभं राहतं ना त्यावेळेस कोणी मदतीला नाही येत मराठ्यांनो. माझ्या मराठ्यांच्या लेकराला सुशिक्षित बेकार होताना नका बघू. माझ्या मराठ्यांच्या पोरांना आत्महत्या केल्या नंतर त्याला बघायला नका येऊ. माझ्या मराठा समाजाला मराठ्यांच्या पोराच्या डोळ्याला पाणी नका येऊ देऊ. पाठीवर हात फिरायचं शिका, एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून लढायचं शिका. जातीचे लेकर.